अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशी लक्षवेधी आज सभागृहात चर्चेला आली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय त्याच्यावर कठोर कारवाई करतील आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय अध्यक्ष महोदय पाहायला तेवढा सोपी नाही अध्यक्ष महोदय, कारण महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण जे आहे ते फक्त नंदुरबारमध्येच नाही तर जिथं जिथं आदिवासी वस्ती आहेत, मग गडचिरोलीपासून तर पूर्ण इथपर्यंत पालघरपर्यंत अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस एक सन्मान्य सदस्यांनी काही स्टेटमेंट केलं, त्यानंतर जालन्यामध्ये अध्यक्ष महोदय मोर्चा निघाला, त्यावेळेस निदर्शनास आलं की किती मोठ्या प्रमाणात धर्मांतरण झालेलं आहे अध्यक्ष महोदय. माझे स्पेसिफिक अध्यक्ष महोदय दोन विषय आहेत अध्यक्ष महोदय. या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय जो भील समाज आहे की जो महाराणा प्रतापजींसोबत खांद्याला खांदा लावून मोगलांच्या विरोधामध्ये, अकबराच्या विरोधामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी रणकंदन केलं अध्यक्ष महोदय, तो भील समाज अध्यक्ष महोदय किंवा पावरा समाज असेल, या समाजांना अध्यक्ष महोदय प्रलोभन देऊन जे आपल्या संस्कृतीशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा लोकांना विविध प्रकारचे प्रलोभन देऊन आणि विविध प्रकारचे आमिषे देऊन त्यांचं धर्मांतर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं अध्यक्ष महोदय.
चार पैकी घेऊ ना, चार घेऊ, घेऊ का? हे दोघं बसलेत ना लोणीकरण ते. आता किती लक्षवेधी
म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की हे आदिवासी आहेत अध्यक्ष महोदय, मूळचे आदिवासी आहेत, त्यांचं जेव्हा सर्टिफिकेट निघतं तेव्हा त्यांना भील म्हणून सर्टिफिकेट निघतं अध्यक्ष महोदय, आणि त्यांना सगळ्या सवलती ह्या आदिवासींच्या दिल्या जातात.
कोणाचा?
त्यांनी धर्मांतरण केलेलं असल्यावरही आदिवासींच्या सवलती त्यांना दिल्या जातात, SCच्या सवलती दिल्या जातात अध्यक्ष महोदय.
स्पेशल सेटिंग ना?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय ह्या परंपरा अध्यक्ष महोदय दुसऱ्या धर्माच्या पाळतात, जिथं धर्मांतर झालं, ख्रिश्चन धर्माच्या पाळत असतील, मुस्लिम धर्माच्या पाळत असतील, तिथं नमाज करत असतील, त्याप्रमाणच्या परंपरा त्या पाळतात आदिवासी अध्यक्ष महोदय. आणि सगळ्या सवलती ज्या आहेत त्या आदिवासीच्या सवलती त्यांना लागू आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्यांचं ज्यांचं धर्मांतरण भील समाज असेल, पावरा असेल, SC मधल्या काही समूह असतील, धर्मांतरण झाले असेल, त्यांच्या सवलतींवर अतिशय गंभीरपणे विचार केला पाहिजे. जर त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे या सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला पाहिजे, एक कमिटी नेमली पाहिजे, त्या कमिटीच्या मार्फत प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे हे धर्मांतरण झालेलं आहे आणि त्या परंपरा हिंदूंच्या सोडून वेगळ्या परंपरा निभावतायत त्या आदिवासी SC समाजातील लोकांना अध्यक्षमध्ये एक तर मूळ धर्मच त्यांनी पाळला पाहिजे या प्रकारची सक्ती, किंवा त्यांच्या आदिवासी SCच्या सवलती ह्या धर्मांतराच्या परंपरा तपासा, त्यांचं काय करतात तिथं, त्यांचे मंदिर आहेत का मस्जिद आहे का चर्च आहे ते तपासाचा एक कमिटी नेमा आणि त्या माध्यमातून सिद्ध झालं की ते आदिवासी असल्यानंतर आदिवासी सवलती घेत असल्यानंतर जर परंपरा हिंदूच्या नाही दुसऱ्या अनुभवत असतील, दुसऱ्या स्वीकारत असतील तर त्यावर अतिशय कठोर कारवाई त्याच्या सवलती बंद करण्यात याव्या.
मला वाटतं चार घेऊ, चार. हे उद्या घेता येईल. उद्या नाही, तुम्ही सांगा. हे सहा आहे का? पाच.
आणि अध्यक्ष महोदय त्या सवलती बंद करत असताना अध्यक्ष महोदय हा समाज अतिशय अतिशय दुर्बल समाज आहे आणि म्हणून अतिशय थोड्या थोड्या गोष्टीमधून यांना धर्मांतर करायला बाध्य केला जातात. अध्यक्ष महोदय, चर्चेत बांधल्या जातात, बाकीच्या काही गोष्टी केल्या जातात. आणि अध्यक्ष महोदय, आपण एकीकडे त्यांना आदिवासी सवलती देतो, याचा एक कमिटी मिळून पूर्ण महाराष्ट्राचा रिव्ह्यू घेऊन SC आणि STच्या सवलती त्यांना दिल्या जातात. त्या अध्यक्ष महोदय, धर्मांतरण केलेलं असेल त्याच्या परंपरा त्यांचं सगळं तपासा आणि आढळल्यास तिथं स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे. आणि त्यांना ते सकारात्मक दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विचार करून आणि या संस्कृतीचा, जी हिंदू संस्कृती काही कोणती हिंदू धर्म म्हणून नाही तर या भारताची संस्कृती आहे, जो राष्ट्रवाद आहे तो जर आपल्याला तसाच ठेवायचा असेल तर यावर आपण काय करणार आणि टाइम बाउंडिंग कार्यक्रमामध्ये टाइम बाउंड करून हे सगळं महाराष्ट्रातलं किती महिन्याच्या आतमध्ये तुम्ही या पद्धतीचा निर्णय घेणार?
माननीय संजय कुटेजी यांनी जो थोडा अत्यंत महत्त्वाचा विषय वेगळा मांडला की धर्मांतरण केल्यानंतर जे आदिवासीच्या सवलती घेतात किंवा शेड्यूल कास्टच्या सवलती घेतात त्यांना सवलती बंद व्हाव्या, त्यांचे सर्व त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचं जे काही बेनिफिट घेतात त्या बेनिफिट रद्द व्हावे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आदिवासी मंत्री या अशोक उईके जे या ठिकाणी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली 26 जे आमदार आहे आदिवासी आमदार यांनी एक त्या ठिकाणीचा बैठक घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने एक त्या ठिकाणी याच्यामध्ये काय करता येईल, काय काय केंद्राचे कायदे आहे, काय काय राज्याचे कायदे आहे याचा विचार करून मी माननीय आदिवासी मंत्री यांना याच्याबद्दल ते पुढच्या काळामध्ये याबद्दल संजय कुटे यांनी मांडलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर त्याची एक कमिटी तयार करतील किंवा समिती तयार करतील किंवा त्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण कायद्याचा अभ्यास करून त्याबद्दलचा पुढचा निर्णय घेतील. कारण हा जो आजचा जो स्कोप आहे तो चर्च, अनाधिकृत चर्च हे पाडून टाकण्याबद्दलचा आहे, एवढाच या लक्षवेधीचा स्कोप आहे.
पडळकर.